नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांची अतिशय प्रभावी सेवा कोणती आहे ती पाहणार आहोत. ही सेवा कोणालाही अगदी सहजपणे जमू शकते, तर ही सेवा अतिशय प्रभावी ठरते. स्वामी अगदी अशक्य गोष्टी देखील शक्य करून दाखवतात. आपल्या मनातील इच्छा नक्की 100% पूर्ण होते या सेवेने. तर अशी ही सेवा कोणती आहे, ती कशी करावयाची, याच्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा हा दिवस साजरा केला जाणार आहे. गुरुपौर्णिमा हा सर्वांच्याच आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. हा अगदी सण, उत्सव किंवा आनंदाचा दिवस आहे. या दिवशी सर्वांनाच माहिती असेल की स्वामी समर्थांचे जिथे ते केंद्र आहेत, स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे अतिशय आनंदाचे, उत्साहाचे वातावरण, अगदी दिवाळीसारखे वातावरण आहे. त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची, तसेच येत्या 20 जूनपासून 10 जुलैपर्यंत म्हणजे बरोबर 21 दिवस ही सेवा आपण करायची आहे. आणि गुरुपौर्णिमेला किंवा त्याच्या अगोदर देखील आपल्या मनातील इच्छा पूर्ण होऊ शकते, तसेच आपल्याला या सेवेचे फळ नक्की मिळेल. तर ही सेवा आपण आता जाणून घेणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. स्वामी समर्थांच्या अनेक सेवा आपण करतच असतो. काही जण नित्यसेवा करतच असतात. नित्यसेवेशिवाय गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ही प्रभावी सेवा केल्याने आपल्याला स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे. तर ही सेवा आता आपण जाणून घेऊया. सेवेमध्ये प्रथमतः आपण सारामृत, जे स्वामींचे सारामृत आहे त्याचे 21 अध्याय आहेत. ते 21 अध्याय रोज 21 अध्यायाचे पारायण करावायचे आहे. रोज संपूर्ण पुस्तक म्हणजेच 21 अध्याय वाचायचे आहेत. एकाच आसनावरती बसून न उठता हे 21 अध्याय आपल्याला पूर्ण करावायचे आहेत. त्यानंतर 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. हा तारक मंत्र अतिशय शुद्ध मनाने आणि मनापासून म्हणावायचा आहे. हवं तर आपण तारक मंत्र म्हणताना पाण्याचा ग्लासवरती हात ठेवून आपण हा तारक मंत्र म्हणू शकतो आणि हे पाणी घरातील सर्वांना तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर प्यायला द्यावायचे आहे तीर्थ म्हणून. यामुळे आपल्या घरातील लोकांवर तसेच आपल्यावर काही करणी बाधा झाली असेल तर ती दूर होते आणि आपल्या जीवनात सकारात्मकता येते. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण Shri Swami Samarth, Shri Swami Samarth अशी 11 माळा जप करायचा आहे श्री स्वामी समर्थांचा.
असे म्हणत आपण 11 वेळा 11 माळा जप करायचा आहे. ह्या सर्व सेवा एकाच दिवशी अशा 20 जूनपासून आपल्याला सुरू करायच्या आहेत. अगदी आपल्याला ह्या सर्व सेवा एका ठिकाणी एकाच वेळी पूर्ण करता नाही आल्या तरी एका वेळी आपण सारामृत वाचून परत दुसऱ्या वेळी तारक मंत्र आणि Shri Swami Samarth या मंत्राचा जप पूर्ण करू शकतो. कोणाला काही मध्ये मासिक पाळी किंवा इतर काही अडचणी आल्यास तो दिवस सोडून पुढच्या दिवशी आपल्याला शक्य होईल तितके जास्त जास्त या सारामृताचे पारायण आपल्याला पूर्ण करावयाचे आहे. तसेच मनापासून ही सेवा केल्यास शक्य असलेल्या आपल्याला अशक्य असलेल्या सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. तसेच स्वामींची आपल्यावरती कृपादृष्टी कायम राहते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुम्ही ही सेवा या गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजेच 21 जुलैपर्यंत पूर्ण करावयाची आहे. सेवा संकल्पयुक्त करायची आहे. ज्या दिवशी आपण सेवा सुरू करणार आहोत त्या दिवशी संकल्प करावायचा आहे आणि आपली सेवा सुरू करावयाची आहे. ही सेवा करत असताना काही नियम देखील पाळावायचे आहेत. ते म्हणजे या सेवेदरम्यान आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, म्हणजेच मांसाहार करायचा नाही. तसेच परान्न देखील घ्यायचे नाही, परान्न घेणे टाळावायचे आहे. जोपर्यंत आपली ही सेवा करत आहोत आपण तोपर्यंत परान्न टाळायचे आहे. शुद्ध मनाने शक्यतो सकाळच्या वेळेतच ही सेवा आपल्याला पूर्ण करावायची आहे. अगदी काही महिलांना घरगुती अडचणीमुळे शक्य नसल्यास 2 वेळा बसून ही सेवा पूर्ण केली तरी चालेल. दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान ही अशा प्रकारची कोणतीही सेवा आपल्याला करावयाची नाही. हे काही नियम लक्षात घेऊन आपली सेवा पूर्ण करावयाची आहे. स्वामी आपल्याला नक्कीच संकटापासून दूर करतील, संकटांचे निवारण करतील, तसेच आपल्या इच्छापूर्ती देखील करतील. तर गुरुपौर्णिमेपर्यंत अशा काही खास सेवा तसेच ही सेवा तुम्हाला नक्की करावयाची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.